नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कारांचे वितरण सोहळा संपन्न अहिल्यानगर येथे छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार दोन चा वितरण सोहळा थाटामाटात पार पडला अध्यक्ष सानी सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ रवींद्र शोभने होते डॉक्टर शोभने यांनी मराठी साहित्य संघर्षमय जीवनाचे प्रतिबिंब असल्याचे सांगून शाहू फुले आणि आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा लेखकांनी पुढे नेण्याचे आवाहन केले तसेच त्यांनी सशक्त आणि कसदार साहित्य निर्मितीवर भर दिला पुरस्कार वितरण सोहळ्यात गीतेश शिंदे डॉक्टर महावीर अक्कोळे देवा जिंजाड दीपाली दातार आणि महादेव माने यांच्यासह अनेक साहित्यकांच्या उत्कृष्ट साहित्य कृतींना सन्मानित करण्यात आले विशेष राज्य साहित्य पुरस्कार प्राचार्य डॉक्टर ज्योतिराम पवार यांना प्रदान करण्यात आला कार्यक्रमात साहित्यिक डॉक्टर रामदास टेकाळे यांचा विशेष सन्मान करण्यात आला संस्थेच्या प्रगती व साहित्य चळवळीच्या प्रयत्नांबद्दल प्रमुख पाहुण्यांनी प्रशंसा केली आज छत्रपती करवीर शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि वाङ्मय पुरस्काराच्या निमित्तानं या परिसरामध्ये येण्याचा मला योग आला आणि अतिशय छान असा एक हा कार्यक्रम होता दरवर्षी ही मंडळी मराठीतील अतिशय चांगल्या आणि कसदार अशा लेखनाला पुरस्कार देतात हे सहावं वर्ष होतं आणि या मराठी साहित्य विश्वामध्ये ही वाचन संस्कृती पुरस्कार संस्कृती आणि एकूणच वामविन संस्कृती वृद्धिंगत करण्याचं काम ही मंडळी अतिशय निश्चित करतात आहे खरं म्हणजे पुरस्कार देणे आणि योग्य पुस्तकांना पुरस्कार देणे हे अत्यंत जिकरीचं काम असतं पण ते जिकरीचं काम अतिशय ताकदीनं अतिशय मनापासून ही मंडळी करतात आहे आणि अशा पद्धतीनं या जिल्ह्यातील प्रतिभावंतांना महाराष्ट्रातील प्रतिभावंतांना पुरस्कृत करणं हे मराठी साहित्याच्या दृष्टीनं अतिशय चांगलं आणि एक वातावरण निर्माण करणारी घटना आहे असं मला वाटतं